नमस्कार भावांनो, या महिन्यात येणारं सर्वात मोठं मैदान म्हणजे प्रथम पारितोषिक असलेलं स्वीप गाडीचं मैदान सवाई केसरी 2026. खरं तर हे मैदान 18 जानेवारीला होणार होतं, पण तारीख चेंज करण्यात आलेली आहे. तर कोणती तारीख असणार आहे? तर भावांनो, वार शुक्रवार, दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी सवाई केसरी 2026 प्रथम पारितोषिक स्वीप असलेलं हे मैदान होत आहे. तारीख चेंज झालेली आहे. 18च्या ऐवजी आता 23 जानेवारीला हे मैदान होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, हे मैदान खूप दिवसातून भावांनो आपल्याला ओपनचं मैदान बघायला मिळणार आहे. खरं तर सध्या ट्रेंड चालू आहे 2-3 महिन्यापासून, एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल आपल्याला मोठमोठ्या मैदानात, ओपनचं मैदानात बघायला भेटत नाही. पण ह्यावेळी स्वीप मैदानात ओपनचं मैदान असणार आहे, त्यामुळे टॉप टॉपचे पैरे बघायला भेटतील आणि मजाच येणार आहे. कारण की हे स्वीप गाडीचं मैदान, या मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. प्रथम प्रथम पारितोषिक स्वीप गाडी, द्वितीय पारितोषिक ट्रॅक्टर, तृतीय पारितोषिक बुलेट, चतुर्थ युनिकॉर्न, पंचम, षष्टम, सप्तम, अष्टमला देखील बाईक आहेत. त्यामुळे या मैदानाला खूप उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. 23 जानेवारीची वाट पाहूया. 18 जानेवारी कॅन्सल केले, 23 जानेवारी तारीख चेंज केलेली आहे. तरी सर्व मालकांनी, बैलगाडा मालकांनी नोंद घ्या. धन्यवाद.